कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक व कर्मचारी सहकारी पतपेढीच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडी विरोधात दादा लाड यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी सहकारी आघाडी यांच्यामध्ये या निवडणुकीमध्ये थेट लढत होत आहे. आज सायंकाळीच सहा टेबलवर मतमोजणी करून या कोजिमाजी पतपेढीवर सत्ता कोणाची येणार हे स्पष्ट होणार असून याकडे संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राचं लक्ष लागून राहिलंय. गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही आघाड्यांकडून प्रचार दौरे आणि मेळावे घेत एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप केले होते. वास्तविक आमदार जयंत आसगावकर आणि दादा लाड यांच्यात रंगलेल्या कलगीतुऱ्याने यंदाच्या निवडणुकीत अधिकच चुरस पाहायला मिळत आहे. आज सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली. महाराष्ट्र हायस्कूल नूतन मराठी या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू आहे. या मतदानासाठी दोन्ही आघाड्यांकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करत सभासद केंद्रावर दाखल झाले आणि मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूणच आज सायंकाळी मतमोजणी संपल्यानंतर कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक आणि कर्मचारी सहकारी पतपेढीवर बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण शिक्षण क्षेत्राचं लक्ष लागून राहिलं आहे.